तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Swapnil Creation या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही थंबनेल बघून ओळखलाच असाल की आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो कॅलिग्राफी फॉन्टवरती झालेला आहे. तर अशी एकच font नाही मित्रांनो, एकदम प्रोफेशनल अशा बरेच font आपण आपल्या चॅनलवरती प्रोव्हाइड केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये याच्या अगोदर आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि एकदम हाय क्वालिटीच्या मित्रांनो पेड font मी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे आणि एकदम हाय क्वालिटीच्या font आहेत मित्रांनो. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आपले चॅनल ओपन करून ते व्हिडिओ बघू शकता. एकदम प्रीमियम एक प्लेलिस्टच बनवलेली आहे मित्रांनो आपण फॉन्टची आणि एकदम हाय क्वालिटीच्या font मी त्या व्हिडिओ त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला अपलोड केलेले आहेत. तर आजची जी आपली font आहे मित्रांनो तो एकदम हाय क्वालिटीमध्ये झालेली आहे, म्हणजे हाय क्वालिटीची font आहे आणि एकदम प्रीमियम आणि एकदम प्रोफेशनल पद्धतीची आपली font आहे. हे font तुम्ही एकदम कशावरती वापरू शकता, तुमचा लोगोवरती झालं तर तुम्ही आपल्या कॅलिग्राफीसाठी सुद्धा यूज करू शकता. एकदम हाय क्वालिटीची font आहे. जर तुम्हाला ही font हवी असेल तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता आणि शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जी फाईल दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे तो दोन स्टेपमधला पासवर्ड तुम्हाला एकत्र करायचा आहे आणि आजची जी आपली जी फाईल आहे ती तुम्हाला एक्सट्रॅक्ट करायची आहे. आपल्या चॅनलवरती ग्राफिक डिझायनरला जे जे महत्त्वाच्या गोष्टी लागत असतात ते आपण आपल्या चॅनलवरती प्रोव्हाइड करत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सिम्पली मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण आपली font बघूया कशा पद्धतीमध्ये आहे. सिम्पली तुम्ही आपला फाईल मॅनेजर ओपन केल्यानंतर तुम्ही जिथे कुठं आपली जी फाईल एक्सट्रॅक्ट केला असाल तिथे तुम्हाला यायचं आहे. तिथं आल्यानंतर तुम्हाला इथे नाव दिसून येईल आपल्या फोल्डरचं Swapnil Creation hashtag five, कारण की हॅशटॅग पाचचा व्हिडिओ आहे मित्रांनो. एकदम हाय क्वालिटीच्या पेड font आपण पाच दिलेले आहेत, ही पाचवी font आहे. तर तुम्ही बघू शकता हे फोल्डर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं अशा पद्धतीमध्ये font दिसून येईल. तर सिम्पली मी याला क्लोज करतो आता आणि सिम्पली मी आपला pixellab ओपन करायचा आहे. मी पिक्सेलॅबवरती क्लिक केलेला आहे. pixellab ओपन झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं डिफॉल्ट जे ऑप्शन आहे त्याला डिलीट करायचं आहे. डिलीटवरती क्लिक केल्यानंतर खाली टेक्स्टवरती यायचं आहे आणि टेक्स्टवरती आल्यानंतर इथं टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पली तुम्हाला मी आता font ॲड करून दाखवणार आहे कशा पद्धतीमध्ये आपली font आहे. तर सिम्पली तुम्ही इथं फॉन्ट्सवरती जायचं आहे आणि फॉन्ट्सवरती आल्यानंतर इथं माय फॉन्ट्सवरती क्लिक करायचं. माय फॉन्ट्सवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एक फोल्डरचं ऑप्शन दिसत आहे, त्या फोल्डरवरती क्लिक करायचं आणि तुम्ही जिथे कुठं आपली जी फाईल एक्सट्रॅक्ट केला असाल तिथे तुम्हाला इथं फोल्डर दिसून येईल Swapnil Creation hashtag पाच, त्या फोल्डरवरती क्लिक करायचं आहे आणि इथं खाली ॲड डायरेक्टरीचं ऑप्शन आहे, त्या ॲड डायरेक्टलीवरती क्लिक करायचं आहे. तर ॲड डायरेक्टलीवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं एकदम हाय क्वालिटीमध्ये आपली इथं font ॲड झालेली आहे. तर सिम्पली तुम्हाला आता हे font इथं असंच ठेवायचं आहे. आता हे font कुठेही जाणार नाही, तुमच्या पिक्सेलॅबमध्ये हे font ॲड अशीच ॲड राहणार आहे font. तर सिम्पली हे font मित्रांनो कन्वर्ट करायची गरज लागते याला, तर मी पुढे सांगणार आहे. सिम्पली मित्रांनो हे हे font तुम्हाला यूज करण्यासाठी एक एक ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. इंडियन font कन्वर्टर नाही मित्रांनो, युनिकोड पॅड म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, तुम्ही इथे बघू शकता.
तुम्ही ते मी मी ते समोर इथे लावलेलं आहे मित्रांनो इंडियन font कन्व्हर्टर. सिम्पली तुम्हाला या ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे आणि या ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली ॲप्लिकेशन ओपन होत आहे. ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं इथे साईडला इथं फॉन्ट्सचं ऑप्शन आहे, त्या फॉन्ट्सवरती क्लिक करायचं. फॉन्ट्सवरती क्लिक केल्यानंतर आपली इथं font ॲड करून घ्यायची आहे. सिम्पली तुम्हाला इथे सिलेक्टवरती क्लिक करायचं आहे. सिलेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही आपली जिथे कुठं font असेल मित्रांनो त्या फॉन्टवरती क्लिक करून आपली font इथून ॲड करून घ्यायची आहे. तर मी ऑलरेडी font ॲड केलेली आहे मित्रांनो, म्हणून त्यामुळे मला इथे font दाखवत नाही. तर सिम्पली तुम्ही इथे बघू शकता मी इथे font ऑलरेडी ॲड केलेली आहे. तर इथे मी फॉन्टवरती क्लिक करतो आणि फॉन्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो मी ऑलरेडी इथे रिसेंटमध्ये जे जे काही यूज केलेलं आहे मित्रांनो ते इथं आलेलं आहे. तर मी सिम्पली आता इथं एक नाव टाकून मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीमध्ये इथं fonts आहेत. एकदम हाय क्वालिटीमध्ये मित्रांनो कॅलिग्राफी टाईप font आहे हे. तर तुम्ही बघू शकता मी इथं दाखवतो आता तुम्हाला. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो सर्व प्रकारचे इथं मराठीमध्ये अल्फाबेट आलेले आहेत. तर मी सिम्पली इथं खाली तुम्हाला स्क्रोल केल्यानंतर इथे दिसून येतील मित्रांनो एकदम स्टायलिश असे आपले एलिमेंट्स आहेत, तुम्ही बघू शकता. तर मी सिम्पली इथं माझं नाव टाकून दाखवतो आता कशा पद्धतीमध्ये आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इथे सचे किती प्रकार आहेत, बरेच प्रकार आहेत मित्रांनो. प्रत्येक प्रत्येक अल्फाबेटचे बरेच प्रकार आहेत मित्रांनो, प्रत्येक अक्षराचे बरेच प्रकार आहेत. मी सवरती क्लिक करतो. सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिम्पली आपलं नाव टाकून घ्यायचं आहे आता. तर परत इथे मी व ऑलरेडी टाकलेलं आहे, मी फास्टमध्ये नाव टाकून घेतो मित्रांनो आता. तर तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार मित्रांनो तुम्ही इथं नाव टाकू शकता. मी आता इथं उगं एक्झाम्पल म्हणून दाखवत आहे, नाही तुम्ही बरेच इथे चांगले चांगले आपल्याला इथं अक्षरे दिसत आहेत, ते तुम्ही इथं ॲड करून तुमचं जे नाव आहे मित्रांनो ते एकदम हाय क्वालिटीमध्ये टाकू शकता. तर मी एकदम सिम्पल अशा पद्धतीमध्ये मी नाव टाकलेलं आहे मित्रांनो. सिम्पली इथं नाव टाकल्यानंतर इथे कॉपीचा इथे कॉपीचं जे ऑप्शन आहे त्या कॉपीवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपीवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली आपलं परत पिक्सेल ॲप ओपन करायचं आहे. आणि पिक्सेल ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो मी याला डिलीट करतो, परत एकदा दाखवतो. इथे टेक्स्टवरती क्लिक करायचं. टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर त्याच्यावरती डबल टॅप करायचं. डबल टॅप केल्यानंतर याला क्लोज करायचं आणि इथं आपण जे काही कॉपी केलं होतं इथे पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं. ओकेवरती क्लिक क्लिक केल्यानंतर स्क्रोल केलं तिथं फॉन्ट्सवरती यायचं आहे. फॉन्ट्सवरती आल्यानंतर ते माय फॉन्ट्सवरती जायचं आणि मग जे आपण font ॲड केली होती त्या फॉन्टवरती क्लिक करायचं आणि मग आपण ज्या फॉन्टवरती ॲड केलं होतं मित्रांनो ते इथं font आलेले आहे. सिम्पली तुम्हाला या फॉन्टवरती इकडं साईडने साईडने जे गॅप आहे मित्रांनो ते तुम्हाला कव्हर करायचं आहे, कारण हे कॅलिग्राफी font आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ॲडजस्टमेंट करावा करावं लागतं. तर मी इकडून इकडून गॅप दिलेला आहे मित्रांनो, आणखी थोडासा इकडे एक साईडला गॅप देतो. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीमध्ये आपलं जे काही नाव आहे मित्रांनो ते इथं आलेलं आहे. तर मी सिम्पली तुम्हाला इथं बॅकग्राऊंडमध्ये जाऊ जातो आता आणि याला एकदम डार्क पद्धतीमध्ये करतो आणि हा जो कलर आहे तुमच्या पद्धतीनुसार मित्रांनो तुमचं जे पण काही एडिट करायचं असेल ते तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार एकदम हाय क्वालिटीमध्ये इथे सेट करू शकता. तर मी तर अशा पद्धतीमध्ये सेट केलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम प्रीमियम आणि एकदम हाय क्वालिटीचे font आहे मित्रांनो, नक्कीच यूज करा. आणि font कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि काही इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद, वंदे मातरम.